नमस्कार मंडळी, Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलवरील मखमली मोरपीस या श्रुंखलेतील कवी सुरेश शेठ यांनी लिहिलेल्या शब्दझुला या कविता वाचनाच्या सदरामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करते.
मंडळी, प्रत्येक ओळीमध्ये बारा अक्षरं असणारं आजचं हे भावगीत. चला तर मग ऐकूयात आज हळूहळू निसर्ग फुलतोय रे. सरसर पाऊस पडतोय रे, टपटप थेंबात वाजतोय रे. कडकड बिजली चमके नभी, हरवून बसली रवीची छबी. कौलारू घरावर नाचतोय रे, टपटप थेंबात वाचतोय रे. खळखळ ओढे धावत सुटले, धवल प्रपाती मन हे भिजले. झरझर झरुनी हिंडतोय रे, टपटप थेंबात वाचतोय रे. थुईथुई नाचे मयूर अंगणी, हिरवी हिरवी अवनी श्रावणी. दरवळ फुलांचा सुटलाय रे, टपटप थेंबात वाचतोय रे. रविजलदांचा पाठ शिवणीचा, अवखळ खो खो निसर्गसृष्टीचा. इंद्रधनुष नभी खुलतय रे, टपटप थेंबात वाचतोय रे. किलबिल करती पक्षी पाखरे, पवन झुलवितो शेत वावरे. हलधर खुशीत हसतोय रे, टपटप थेंबात वाचतोय रे. गवत फुलांची पखरण रानी, खग गुणगुणती मंजुळ गाणी. हळूहळू निसर्ग फुलतोय रे, टपटप थेंबात वाचतोय रे. झुळझुळ वाहे जलरस्त्यावर, अलगद तरते होडी त्यावर. नटखट बालक खेळतोय रे, टपटप थेंबात वाचतोय रे. प्रियकर प्रेयसी प्रणयी जोडी, प्रतिदिन भेटीत चुंबन गोडी. नितखेळ इश्काचा रंगतोय रे, टपटप थेंबात वाचतोय रे. हळूहळू निसर्ग फुलतोय रे, टपटप थेंबात वाचतोय रे, टपटप थेंबात वाचतोय रे.
मंडळी, आजचा हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा. तुम्ही तुमचे मित्रमंडळी, आप्तस्वकीय, नातेवाईक या सगळ्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर कराल अशी माझी खात्री आहे. आणि आत्तापर्यंत Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात उद्या. तोपर्यंत शब्द सूर ताल लय गती यावर झुले उंच माझा झोका, उंच उंच माझा झोका. धन्यवाद.